एकही बेड घेतलेला नाहीये.
त्यामुळे खाली झोपायचं.
येस, माझ्या गोधडीचा फायदा होईल.
हश शाबास, याला म्हणतात आपला अस्सल marathi माणूस, आपल्या मातीतला माणूस, आपल्या महाराष्ट्राचा माणूस. कोणाचं काय तर कोणाचं काय, आपली गोधडी नेहमीच आपल्यासोबत.
माझ्या घरच्यांना म्हणायचे तुमचा मुलगा काही करू शकत नाही, उंची नाही. आज तीच लोक म्हणत असते यांचा पोरगा bigg boss मध्ये गेलाय कस काय.
झापूक झुपूक झापूक झुपूक गोलीगत बुकिट गुळ.
एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Filmy Maharashtra चॅनलवर. सध्या सगळ्यात जास्त टी आर पी खाणारा आणि चर्चेत असणारा शो म्हणजेच bigg boss marathi. याचं प्रमुख कारण म्हणजे यावेळेचे जे कंटेस्टंट आहेत ते सर्व महाराष्ट्रातून यांनी असे कंटेस्टंट पकडून आणले आहेत ज्यांचा प्रत्येकाचाच एक अलगच स्वॅग आहे, ज्याच्याबद्दलच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
तुझं प्रेम भेटलं ना त्यांनी पोटभर झालं.
खेळायला जायचे जाऊ दे डबा,
तू कशी वाग, मी तुझ्याशी प्रेमानेच वागेन.
नदीमध्ये पवायला जायचे जाऊ दे नवा, जाऊ दे नवा.
जसं की सूरज चव्हाण याला जेव्हा सुरुवातीला bigg boss मध्ये बोलावलं गेलं होतं तेव्हा याने तब्बल तीन ते चार वेळा bigg boss मध्ये येण्यासाठी नकार दिला. याची मान्यता अशी होती की जर मला bigg boss मध्ये नेलं आणि त्या लोकांनी काही केलं तर मग काय करायचं, तिकडे काय केलं म्हणजे I mean त्याला असं वाटत होतं की bigg bossच्या नावावर मला फ्रॉड कॉल्स येत आहेत आणि हे कॉल कोणाचे आहेत ते मला माहिती नाही, म्हणून तो bigg boss मध्ये येण्यासाठी नकार देत होता. हा सूरज जेव्हापासून bigg boss मध्ये आला याला bigg boss मधलं काही घंटा कळत नाही. फक्त कोणाच्या तरी सांगण्यावरून आणि शोची टी आर पी वाढावं या हेतूने bigg bossच्या मेकर्सने सूरजला आतमध्ये घेतलं आणि आता आतमध्ये यांचे वेगळेच तमाशे सुरू आहेत की ज्यांना पाहून प्रेक्षक भरभरून खुश होत आहेत आणि एंटरटेनही होत आहेत.
नॉमिनेट.
हा
नॉ नॉमी
नॉमिनेट.
नॉमिनेशन.
जसं आपण टॉमी म्हणतो ना, टॉमी, तसं नॉमी काय म्हणायचं? नॉमी नेट.
नॉमिनेट.
इंटरनेटचं नेट.
इंटरनेट म्हणतोस ना?
हा नॉमिनेशन.
ना.
हा नॉमिनेशन.
आणि या सर्व प्लेयर्स पैकी एक महत्वाचे प्लेयर ते म्हणजे आपले छोटे पुढारी. तोच छोटा पुढारी आहे ज्याचा एक काही व्हिडिओ व्हायरल झाला होता. व्हिडिओ व्हायरल झाला होता I mean press कॉन्फरन्सने त्याचा एक व्हिडिओ उचलून धरला होता आणि या छोट्या पुढाऱ्याच्या भाषणाचा हा व्हिडिओ अतिशय वेगाने पसरला. सूरजच्या भाषेत सांगायचं म्हणजे तर गोलीगत पसरला. Bigg boss या शो मध्ये लोक फेम मिळवण्यासाठी येतात, पण या छोट्या पुढाऱ्याचे इथे काहीतरी वेगळंच झाले. या छोट्या पुढाऱ्याचे लोक आधी आदर करायचे, पण मधात bigg bossच्या एका एपिसोडमध्ये Nikki tamboli आणि छोटा पुढारी यांचा तो एपिसोड खूप गाजला आणि ते एवढा गाजला की त्यावर मेम्स सुद्धा बनायला लागले. हा तोच छोटा पुढारी आहे जो gautamipatil बद्दल बोलताना म्हणाला,
ताई तुम्ही लावणीमध्ये अस्मितेचा प्रकार करताय, महाराष्ट्राचं बिहार आम्ही झालेलं खपून घेणार नाही. महाराष्ट्राचा बिहार करून प्रसिद्ध होऊ नका.
आणि आता तोच छोटा पुढारी या महाराष्ट्राचा थायलंड करतोय.
तुझं प्रेम भेटलं ना त्यांनी पोटभर झालं.
अरे बाई, त्या काट्टीच्या अंतर आहे तिले चालू माले, तिने स्वतः कबूल केलंय.
व्हायचं नाही, तुम्ही आम्हाला कराल आणि तुम्हीच फसाल.
हा ना.
आम्ही आहे खूप चालू माल, आम्ही आहे खूप चालू माल.
त्यावरही विश्वास नसेल बसत तर एक प्रूफ देतो.
मैं भी तो अनाथ हूँ, मुझे भी एक निवाला खिलाओगी?
आता कुठेतरी असं वाटते की बिग बॉसचं एंटरटेनमेंट आता कमी होईल, कारण आता बिग बॉसमध्ये सहावा आठवडा सुरू झाला आहे आणि सहाव्या आठवड्यामध्ये आपल्या छोट्या पुढाऱ्याला बिग बॉसच्या घराबाहेर जावं लागले. छोट्या पुढारी सोबत तब्बल सात जण यावेळेस नॉमिनेशनसाठी होती. आर्या जाधव, धनंजय पवार आणि आपला गोलीगत म्हणजेच सूरज चव्हाण, Nikki Tamboli, Arbaaz Patel आणि अभिजित हे सात सदस्य या आठवड्यामध्ये नॉमिनेट होते. Ghanshyam Darode म्हणजेच आपला छोटा पुढारी याचा बिग बॉस मधील आता प्रवास संपला आहे. छोटा पुढारी पहिले दोन आठवडे चांगला खेळत होता. रितेश भाऊनी छोट्या पुढाऱ्याचं कौतुक सुद्धा केलं होतं आणि भाऊच्या धक्क्यावर त्याने डबल ढोलकी हे पद सुद्धा मिळवलं होतं. घनश्यामने अनेकदा पॅडी, धनंजय पवार आणि अंकिता यांना उलट उत्तर दिले, त्यामुळे सर्वांनाच त्याच्यावर राग होता. याशिवाय काही दिवसांपूर्वी भाऊच्या धक्क्यावर घनश्यामने टास्क खेळायला नकार दिला, त्यामुळे रितेश भाऊंनाही त्याचा राग आला होता. तुमच्याशी बोलणार नाही असं म्हणत घनश्यामशी रितेश दादा बोलत नव्हता. घनश्याम बाहेर जाण्याच्या बातमीने घरातल्या अनेक सदस्यांना दुःख झाले, जसे की अरबाज, निक्की, जान्हवी हे बेडरूममध्ये रडत होते. त्याने घनश्यामने कमवलेली करन्सी ही त्याने आपला गोलीगत म्हणजे सूरज चव्हाणच्या नावावर केली. आणि हो, घनश्यामच्या जाण्याने या शोची टी आर पी आणि शोभा ही नक्कीच कमी होईल. लिटरली आतापर्यंत मी हा शो बघितला नव्हता, पण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कोपऱ्यातून आलेल्या या सदस्यांना पाहून मी देखील या शोकडे इंटरेस्टेड झालो. बॉलिवूड, हॉलिवूड आणि marathi मूवीजच्या अशाच नवनवीन मूवी अपडेटसाठी चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला एक वहिनी आण, पण आगाव नको, डांबरट नको, चांगल्या मनाची वहिनी आण.
अच्छा, मी चांगल्या मनाची नाही आहे.
अगं तुझं नाही, मी कडवं मला जुळतंय का बघत होतो.